NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
अॅमेनोरा पार्कमधील विक्ट्री टॉवर येथे राहणाऱ्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आलेल्या तरुणाला चुकीच्या जागी कार पार्क केल्याच्या कारणावरून सुरक्षा रक्षकाने लाकडी काठीने बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत मयूर रायसिंग यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सुरक्षा अधिकारी व रक्षक श्रीकांत गोरे, काशीनाथ माने आणि त्यांच्या दोन सहकारी सुरक्षा रक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मुंढवा येथील केशवनगरमधील लोणकर वस्तीतील अॅमेनोरा पार्क टाऊनमधील विक्ट्री टॉवर येथे आठ सप्टेंबर रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, फिर्यादी हे येरवडा येथील ब्रिटिश पेट्रोलियम कंपनीमध्ये नोकरी करतात. त्यांच्याबरोबर काम करणारी मैत्रीण विक्ट्री टॉवर येथे राहते. तिच्याकडे ते नेहमी जात असतात. आठ सप्टेंबर रोजी तिच्या घरी मित्र आले होते. त्यांनी मयूर रायसिंग यालाही बोलावले होते. त्यामुळे मध्यरात्री अडीच वाजता ते विक्ट्री टॉवर येथे गेले. तेथे सिक्युरिटी गार्डकडे जात त्यांनी सोसायटीमध्ये जाण्यासाठी एंट्री केली. त्यांची कार पार्क केली. तेथील सुरक्षा रक्षक त्यांच्याकडे आला. तुम्ही कार चुकीची पार्किंग केली आहे असे म्हणाला. त्यावेळी मयूरही त्याच्यासोबत बोलला. त्यांना मयूर याचे म्हणणे समजले नसल्याने त्याने त्याच्या मॅनेजरला याने शिवीगाळ केल्याचे सांगितले. मॅनेजरने त्यांच्या अॅमेनोरा सिक्युरिटी फोर्सला बोलावून घेतले. त्यावेळी चार सुरक्षा रक्षक कारमधून आले. ते मयूर याला शिवीगाळ करू लागले. त्यावेळी त्यांनी शिवीगाळ का करता असे म्हणाले. त्यावर या सुरक्षा रक्षकाने त्यांच्याकडे लाकडी काठीने व हाताने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांच्या दोन्ही पायाच्या पोटरीवर, हाताच्या बोटांवर, दंडावर, पोटावर, बरगडीवर, मांडीवर हातातील लाकडी काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन कोठेतरी पडून गहाळ झाली. त्यांचा मोबाईल फोन व चष्मा फुटला. त्यांनी या मारहाणीबाबत त्यांची मैत्रीण व सोसायटीत राहणाऱ्या दोन मित्रांना सांगितले. त्यांनी मयूर यांना ससून रुग्णालयात उपचारासाठी नेले. तेथे उपचार केले. त्यांच्या मित्रांनी त्या चार जणांपैकी दोघे श्रीकांत गोरे व काशीनाथ माने यांना ओळखले. पोलीस हवालदार भोसले तपास करीत आहेत.
NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.